जीवनातील प्रत्येक नवीन दिवस आपल्याला चांगलं होण्यासाठी नवी संधी देतो. त्या संधीचं चीज करा, ती वाया जाऊ देऊ नका. मनातील गुपित प्रत्येकाला सांगू नका. कधी मित्र शत्रू होईल सांगता येत नाही. मनातील प्रत्येक गोष्ट सावधगिरीनेच व्यक्त करा. हातावरील रेषेत दडलेले भविष्य बघू नका. त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. सर्व गोष्टींना पुरून उरणारी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे कष्ट, कष्ट आणि कष्ट. संकटात उडी घेऊन जे कार्य करतात त्यांनाच विजयश्री हार घालते. माझ्याने नाही होणार असा विचार करू नका, तर माझ्याशिवाय हे कोण करू शकणार असा विचार करा. आयुष्य जिंकलं तर जग तुमचं होईल. वेळेचा सदुपयोग करणं म्हणजे जीवन जिंकणं होय. काही गोष्टी विसरायला शिका, तेच शांततेचे रहस्य आहे. प्रेम, ज्ञान आणि आदर जेवढं दुसऱ्यांना द्याल तेवढंच ते वाढेल. विचार मोठे ठेवा, यश आपोआप येईल. जिथे प्रयत्न थांबतात तिथे अपयश सुरू होतं. जीवनात सर्व काही शक्य आहे, जर ते मनापासून ठरवलं तर. ध्येय छोटं असो किंवा मोठं, प्रामाणिकपणा हवा. हार मानणं म्हणजे अपयश नव्हे, शिकण्याची संधी आहे. संघर्ष नसेल तर यशाला काहीच अर्थ नाही. अडचणींचा सामना करा, पळू नका. जिंकणाऱ्याचं मन नेहमी जिद्दीचं असतं. स्वतःवर विश्वास ठेवणारा विद्यार्थीच यशस्वी होतो. धाडस केल्याशिवाय मोठं यश मिळत नाही. ध्येय निश्चित असेल तर मार्ग आपोआप सापडतो.
शिकणे कधीही थांबवू नका, कारण ज्ञान हीच खरी संपत्ती आहे. एक वेळा यश मिळवण्यासाठी हजार वेळा प्रयत्न करावा लागतो. गेल्या चुका लक्षात ठेवा, पण त्यांच्यावर अडकून राहू नका. विचार मोठे ठेवा आणि कृती त्याहूनही मोठी ठेवा. संकट आली तरी निर्णय घ्या, निर्णयातच यश लपलेलं असतं. बदल स्वीकारा, कारण बदल हीच वाढ आहे. यशस्वी होण्यासाठी नेहमी नवीन शिकत राहा. यश मिळतो तोच महान नाही, तर यश मिळवण्यासाठी झगडतो तो खरा वीर आहे. सत्याला शब्दांच्या टेकूची गरज नसते. यश मिळवण्यासाठी आधी स्वतःवर विश्वास ठेवावा लागतो. मोठ्या यशामागे अनेक अपयशांची शृंखला असते. तुमचं ध्येय स्पष्ट असेल तर यश तुमच्या मागे येईल. वेळेचा आदर करणारा माणूसच खरा यशस्वी ठरतो. आत्मविश्वास म्हणजे तुमचं यशाचं अस्त्र आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, संपूर्ण जग तुमच्यावर विश्वास ठेवेल. अपयशाने खचून जाऊ नका, ती तुमची परीक्षा आहे. यश मागे लागत नाही, ते पुढे जाणाऱ्याच्या वाटेला येतं. जीवन एकच आहे, त्याला सुंदर बनवा. नेहमी चांगले विचार करा, कारण चांगले विचार चांगले जीवन घडवतात. जिद्द आणि चिकाटीने प्रत्येक गोष्ट शक्य आहे. शांत चित्ताने विचार केल्यास योग्य मार्ग सापडतो. स्वतःला कधीही कमी समजू नका. सत्याच्या मार्गावर चालणारे नेहमी विजय मिळवतात. जेथे अहंकार आहे तेथे स्नेह आणि प्रेम नाही. मोठेपणाने वागण्यासाठी अहंकाराला त्याग करावा लागतो.
जीवनातील खरी सुख शांती अहंकारमुक्त जीवनात आहे. आत्मविश्वासामुळे अशक्य वाटणारेही शक्य होते. जेव्हा तुमच्याकडे पैसा येतो ना, तेव्हा तुमच्याकडे इज्जतसुद्धा येते. इज्जत तुमच्याकडे तुम्हाला बघून नाही तर पैशाला बघून येते. त्यामुळे माणसं जरा कमी कमवा, पैसा जरा जास्त कमवा. ज्याने स्वतःच्या हातांनी स्वतःचे अश्रू पुसलेले असतात तो माणूस जीवनात खूप मजबूत होतो. प्रत्येक गोष्टीचा जास्त विचार कराल तर स्वतःलाच जखमी कराल. देवाकडे प्रत्येक गोष्टीसाठी प्लॅन असतो, फक्त तुमच्याकडे वाट बघण्याची धमक असावी लागते. जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा तुमचा सावळा रंगही लोकांना आवडेल. शांततेने लक्ष्याचा पाठलाग करा, कारण शिकार नेहमी शांततेतच होते, गडगडाटात नाही. मुलांनो, आधी करिअर करा, कारण प्रेम करायला रिकामटेकडा चालतो, पण जेव्हा आयुष्याचा प्रश्न येतो तेव्हा सक्सेसफुल झालेलाच मुलगा निवडला जातो. आयुष्यातला खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. शिक्षण हे साधन आहे, साध्य नव्हे. तुमच्या व्यक्तिमत्वात इतकं सामर्थ्य असावं की तुमच्या उत्तरानंतर कोणीही प्रश्न विचारू शकणार नाही. जग तुम्हाला कसं पाहतं हे महत्त्वाचं नाही, तुम्ही स्वतःला कसं पाहता हे महत्त्वाचं आहे. आनंदाचे खरे मालक बना, कारण इथे आनंद देणारे कमी पण दुःख देणारे जास्त भेटतात. नशीब बदलेल, चित्रही बदलेल, फक्त हिंमत सोडू नका. प्रवासाच्या मार्गावर मेहनत करा, एक दिवस आयुष्यही बदलेल. भूतकाळाकडे बघून पश्चाताप करण्यापेक्षा भविष्याकडे पाहून आपल्या ध्येयाकडे वाटचाल करणं अधिक चांगलं आहे. तन्मयता नसेल तर विद्वत्ता व्यर्थ आहे. मिठासारखा स्वभाव ठेवा, ना कुणी जास्त वापरू शकेल आणि ना तुमच्याशिवाय राहू शकेल.
रडून काहीच बदलत नाही, थांबून यश गवसत नाही. उठा, उभा राहा, लढा, कारण हरलेला पुन्हा हरत नसतो. ज्याचा गुरु वेळ आहे त्याने प्रत्येक धडा शिकला आहे. त्याला कोणीही पराभूत करू शकत नाही. आयुष्य जगून समजते, केवळ ऐकून, वाचून, बघून समजत नाही. काहीतरी करून दाखवण्यासाठी हवे असते मन, हवे असते दृढ निश्चयाचे भांडवल. साधने सर्व आपोआपच मिळतील. जीवनाची लढाई स्वतःच लढावी लागते. लोक सोबत कमी देतात आणि सल्ले जास्त देतात. रूप आणि पैशावर कधीही गर्व करू नका, कारण गरिबी आणि आजारपण कधीही विचारून येत नाहीत. दुःख हे बैलाला सुद्धा कोकिळेसारखं गायला लावतं. नेहमी लक्षात ठेवा, लोणी लावणाऱ्यांच्याच हातात कायम चाकू असतो. वेळ तुमचाच आहे. हवे तर सोनं बनवा, नसेल तर झोपण्यात घालवा. कोणाला समजवण्यात वेळ वाया घालवू नका, कारण समजावणं फुकट जातं. काही लोक फक्त स्वतःच्या सोयीनुसार ऐकतात. आत्मविश्वास हेच यशाचे रहस्य आहे. यश हे जीवनात आवश्यक आहे, कारण जर तुम्ही यशस्वी नसाल तर तुमचं स्वतःचंही कोणी नसतं. कोणतेही काम अवघड नाही, निष्ठापूर्वक कामाला लागा. स्लो सक्सेस कॅरेक्टर घडवतं आणि फास्ट सक्सेस अहंकार वाढवतं. केवळ हालचाली दिसत नाहीत याचा अर्थ असा नाही की काही होत नाही. कोण काय करतंय, कसं करतंय, का करतंय या सगळ्यांपासून जितकं दूर राहाल तितकं आनंदात राहाल. अज्ञानाशी लढायचे तर ज्ञानानेच लढता येईल. मेहनत करणं गरजेचं असतं मित्रांनो. हातात घड्याळ बांधल्यानं वेळ येत नाही. ज्याच्याकडे एकटं चालण्याचा धीर असतो, एक दिवस संपूर्ण गर्दी त्याच्यामागे चालते. एखाद्यावर केलेले प्रेम हे त्याच्यासाठी केलेल्या त्यागातून दिसत असते.
स्वप्न पूर्ण करण्यासाठी शहाणे नाही, वेडे व्हावे लागते. संघर्षच व्यक्तीला मजबूत बनवतो, मग तो कितीही कमकुवत का असेना. ज्यांनी तुम्हाला विसरलंय त्यांना फक्त त्यांच्या गरजेचा दिवस येऊ द्या, ते तुम्हाला नक्कीच आठवतील. जी गोष्ट शस्त्राने होणार नाही, ती कधीकधी एका मनमोकळ्या हास्याने होते. स्वतःविरोधातील गोष्टी शांतपणाने ऐका. वेळच सर्वात चांगले उत्तर देते यावर विश्वास ठेवा. सर्वप्रथम स्वतःला आनंदी ठेवा. जगाचं विसरा, कारण दररोज तुम्हाला आरशात दिसणाऱ्या व्यक्तीचं सुख सर्वात महत्त्वाचं आहे. मित्र ढालीसारखा असला पाहिजे. सुखात तुमच्या मागे, परंतु दुःखाच्या वेळी तो तुमच्या पुढे असला पाहिजे. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्या अंगी असते, तोच खरा कर्तृत्ववान असतो. वेळप्रसंगी हळवेपणा बाजूला ठेवून वास्तवाला सामोरे जाण्याची तयारी ठेवा. यशाजवळ पोहोचण्यासाठी कधीही शॉर्टकट नसतो. यश मिळवायचं असेल तर स्वतःच स्वतःवर काही बंधनं घाला. प्रामाणिकपणे केलेल्या कामात मान असतो. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो, रिकामा खिसा मात्र दुनियेतील माणसं दाखवतो. वेदना जितकी सुंदर बोलते, तितके सुख बोलत नाही. या दोन गोष्टींमुळे जग तुम्हाला ओळखते. तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. माणसे जन्मास येतात, पण माणुसकी निर्माण करावी लागते. माणसाची खरी ओळख त्याच्या अंतःकरणाच्या नम्रतेने होते. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात. एक म्हणजे वाचलेली पुस्तकं आणि दुसरी भेटलेली माणसं. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. संसारातल्या अनंत दुःखाचे कारण असते असमाधान. स्वतःची तुलना इतरांबरोबर करू नका. तसे केल्यास तुम्ही स्वतःचा अपमान करता आहात.
नात्याची सुंदरता एकमेकांचे दोष स्वीकारण्यात आहे. कारण एकही दोष नसलेल्या माणसाचा शोध घेत बसलात तर आयुष्यभर एकटे राहाल. गरीब माणसं रडण्याचा देखावा करीत नसतात, तो देखावा श्रीमंत माणसं करतात. प्रयत्न करणे सोडू नका. तुम्ही आधीच खूप खूप सोसलंय, आता त्याची बक्षिसं मिळण्याची वेळ आली आहे. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हरत नाही. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी शिकतात. दोन्ही बाजू ऐका व यामुळे तुम्ही ज्ञान प्राप्त कराल. पण एकच बाजू ऐकलीत तर तुम्ही अंधारात चाचपडत राहाल. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते त्याचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती समजून जळत असते. पैज लावायची तर स्वतःसोबत लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचाच अहंकार हराल. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचंय तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोकं स्वतःचा मान वाढवायला तुमची ओळख सांगतील. ज्याच्याजवळ उमेद आहे तो कधीही हरू शकत नाही. कारणं सांगणारे लोक यशस्वी होत नाही आणि यशस्वी होणारे लोक कारणं सांगत नाही. टीका करणाऱ्या शत्रूपेक्षा दिखाऊ स्तुती करणाऱ्या मित्रांपासून सावध रहा. शक्तीचा उपयोग नेहमी शहाणपणाने करा, क्रोधाच्या मार्गाने ती वाया घालवू नका. आयुष्यात सर्वात जास्त विश्वास परमेश्वरावर ठेवा. आपण जे पेरतो तेच उगवतं. पाण्याचा एक थेंब महत्त्वाचा नसेल, पण ह्या थेंबाची संततधार जर दगडावर पडली तर ती धार दगडाला भिंदते. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा वापर कधी करू नका आणि स्वतःचा वापर कुणाला करू देऊ नका. संकटे ही नेहमी सामर्थ्यवान माणसाकडेच जातात. जो विचारी आहे तो कमी बोलतो व जो जास्त बोलतो तो कमी विचार करतो. भाकरी आपल्याला जगवते आणि गुलाबाचं फूल कशासाठी जगायचं हे शिकवते.
दुसऱ्यांनी तुमच्याशी चांगले वागावे असे वाटत असल्यास आपणही त्यांच्याशी तसेच वागले पाहिजे. मनुष्याला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये, लाज वाटायला पाहिजे ती दुर्गुणाची. कधी कधी हक्क मागून मिळत नाहीत, ती मिळवावे लागतात. सौंदर्य हे वस्तूत नसते, पाहणाऱ्याच्या दृष्टीत असते. कामात आनंद निर्माण केला की त्याचं ओझं वाटत नाही. जे झालं त्याचा विचार करू नका, जे होणार आहे त्याचा विचार करा. आयुष्यात भेटणारी सगळीच माणसे सारखी नसतात. श्रद्धा असली की सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टीत देव दिसतो. आपण कसे दिसतो यापेक्षा कसे असतो याला अधिक महत्त्व आहे. क्रोध माणसाला पशु बनवतो. सुख हे दुःखाचे मोल देऊनच मिळते. गरिबी असूनही दान करतो तो खरा दानशूर.